माझं नाव वृषाली भुरले. मी आता सहा वर्ष झालं काम करते इथं. सकाळी साडेनऊ ते पाच वाजेपर्यंत मी काम करते इथं. सर्व्हिसिंग करते, म्हणजे गाडीचं काय पार्ट वगैरे गेलेलं असेल तर चेंज करायचं, हे सर्व कामं करते. सोबत आहे सर, साथ देते. महिलांना माझं माझं मत आहे की प्रत्येक महिलांनी काय तर कार्य केलं पाहिजे. काय तर बिझनेस छोटा असू दे ना मोठा असू द्या, करत राहिलं पाहिजे. माझं नाव वृषाली भुरले. मी आता सहा वर्ष झालं काम करते इथं. सकाळी साडेनऊ ते पाच वाजेपर्यंत मी काम करते इथं.
कुठली कुठली कामं करताय मॅडम इथे?
मी सर्व्हिसिंग करते, म्हणजे गाडीचं काय पार्ट वगैरे गेलेलं असेल तर चेंज करायचं, हे सर्व कामं करते.
म्हणजे दुचाकीची पूर्ण सर्व्हिसिंग करताय तुम्ही पूर्ण.
टू व्हीलर टू व्हीलर हो.
किती वर्षापासून करताय हे काम तुम्ही?
टू मी सहा वर्ष झालं करते.
सहा वर्ष झाली.
हां.
बरं, या कामासाठी घरातल्या कोणाकोणाचं तुम्हाला सपोर्ट आहे?
माझे सासरे आणि माझे मिस्टर आणि माझी पूर्ण फॅमिली.
बरं बरं बरं. तुम्ही कुटुंब सांभाळून हे काम करताय.
हो.
काही अडचणी वगैरे निर्माण होतात का? म्हणजे कुटुंब सांभाळून हे काम करताना काही अडचणी वगैरे येतात का तुम्हाला?
काय नाही सर,
काही येत नाही.
कुटुंबासोबत आहे सर, साथ देते.
व्हेरी. म्हणजे हे निरंतरपणे हे काम करतच राहायचं आहे तुम्हाला.
हो, करत राहायचं सर.
बरं, इतर महिला भगिनींना काय संदेश द्याल तुम्ही या निमित्ताने?
महिलांना माझं माझं मत आहे की प्रत्येक महिलांनी काय तर कार्य केलं पाहिजे. काय तर बिझनेस छोटा असू दे ना मोठा असू द्या, करत राहिलं पाहिजे.
कुटुंबाव्यतिरिक्त काहीतरी वेगळं करून दाखवायला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हो, करून दाखवायचं की आपण ते करतो, ते आपल्याला येतं आहे. फक्त थोडं दिवस त्रास होतो आहे, पण नंतर सवय पडले की हळूहळू होऊन जाते.